विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ हा कोणाच चिल्लर नाही समजायचं मी एकटाच फिरतो पण माया मागे चाळीस हायकोर्टाचे वकील आहे माये माये माय व्हिडिओ न्यायाधीश पाहिजे नाव नाही सांगत कोण कर पाहिजे सांगता नाही येत इथं येऊन भेटून गेले मले काऊन पाहिजे तर इमानदारीने या गोरगरीब कष्टकरी पोरायची बाजू मांडतो आणि हे लक्षात ठेवा का येणारा काय हे हे का, का म्हणते अबकी बार चारसो पार, पार कुठं गेला तो नारा आ, अबकी बार मेहंगाई की ना, मार आहे का नाही कुठं गेली मेहंगाई आता मेहंगाई नाही ती सुरून गेली कुठं गेली मेंगाई कुठं गेला तो नारा मला चारसो पार काय म्हणते संविधान बदलवायचा आहे बदलून पाय साल्या म्हणा फटाके नाही लावून तर लोक ढोंग आले आए आए गरे गरे। बर नवीन नवीन स्कीम योजना कौंग्रेच्छा। योजना काँग्रेसच्याच आहे फक्त नाव बदलवलं म्हणजे भिंत तेच कोपड़े घालले आणि पुन्हा लिपली असंच आहे ना बाकी काय यायले काही नवीन करता येत नाही ठीक आहे यायले नवीन काही करता येत नाही म्हणून महाराष्ट्रातलं गुजरात मधीने महाराष्ट्रातले उद्योग नेले आहे ना तो भारताचा पंतप्रधान नाही आहे तो गुजरातचा पंतप्रधान आहे हे समजून घ्या तुम्ही हा <laughs> किती मोठा उद्योग नेले तो उद्योग नेला ने सिलिकॉनचा ने लय नालय त्याच्यानंतर पंतप्रधान स्वतः त्या अरबी समुद्रात शिवाजी महाराजाचं मोठं स्मारक उभं राहायचं ते माल तिथं ठीक आहे भूमिपूजन केलं होतं जलपूजन अजून ना। उभं नाही झालं आठ वर्षाच्या अगोदर केलं होतं आठवते का तुम्हाला अ मी बापूवर तीन पुस्तकं लिहू शकतो एवढ्या स्टोऱ्याच आहे माझ्यापाशी याच्या अरे लय बदमा मी आम्ही मतदान केलं नाही चौथा मला वाटलं साला या काहीतरी करून यानं नोटाबंदी केली मी याचा तमाशा पाहिला अरे हे काही खरं नाही बोललं साल अजित नॉलेज तर जी अरे मनमोहन सिंगने मुका म्हणलं आहे ना मुका परवडला पण ह्या फेकून नाही परवडला अरे मनमोहन सिंग यांनी दोन हजार लावले तेव्हा भारताचे कृषी मंत्री होते मान्य शरद पवार साहेब त्यांना भारतातल्या बंद शेतकऱ्याची कर्ज माफी केली होती सासठ हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं होतं सगळ्याचे सात बारा कोरे केले होते आणि केलं या दाढीवाल्यानं का केलं माहित आहे ह्या दाढीवाल्यानं उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं किती दहा लाख चौतीस ह्या तर तीन महिन्याच्या आकडे तीन महिन्याच्या अगोदरचा आकडाय आता आकडा जास्त असल किती कर्ज माफ केलं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं वंद्या भारतातल्या शेतकऱ्यावर एक लाख चौतीस हजार, हजार करोड एक लाख किंवा एक लाख तीस हजार करोड एक लाख दीड ठीक आहे दीड लाख करोड रुपयाचं कर्ज कर संजी आमच्या कास्तकार मायबापावर अजी ह्या म्हणते कास्तकाराचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते आणि उद्योगपत्याच्या नड्यात भरत जाते त्या मुक्याच्या अन्याच्या अडाणीच्या हा देशाची जीडीपी कोरोनात गड्ड्यात गेली आणि हे उद्योगपती वर चालले होते म्हणजे कोणाचं सरकार व्हायचं ते बरं झालं का भारताचं सुप्रीम कोर्ट का एसबीआयच्या उदार बसलो इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस नाही तर काय सांगतलं तिला तुतारीचा ढोशा दिला एसबीआय बोमान म्हणे तीन महिने देता येत नाही अरे डाका देता येत नाही म्हणे ना मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडार बसल्यावर कसा गेला दोन दिवसात अशी बटन दाबल्याबरोबर डाटा येते आता कचकन प्रिंट आऊट हा आणि एका महिन्यात तीन महिने लागते म्हणजे डाटा द्यायला मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा आता कुठून आला म्हणा मग डाटा म्हणून हे पन्नास खुके बोमलते ना हे जे पैसे आले याच्यापासून हे असे आले एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाकील तिची धाक त्याच्या उरार हा मग आता काय करायचं किती पाहिजे सांगा ना <laughs> येऊ <यू> द्या <laughs> इतकं बदमाश सरकार आहे हे काय हे ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे या पैसा बी लुटला आहे आणि त्याला नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड त्याच्यावर एक व्हिडिओ घेतला आहे मी आणि मी सर्व व्हिडिओ बाय प्रूफ घेतो आपण आकडे किकडे काय फेकत नाही म्हणून ते आपल्या उरणार केस बीस काही टाकत नाही आणि टाकत नाही तुम्हाला याएन सांगितलंच कारण काहू नाही म्हणून प्रता हे लक्षात ठेवा का जर तुम्हाला अजून शिकून घ्यायचे असेल गरम फरक्यानं तर त्याने मतदान करजा अरे आमच्या देशाचा पंतप्रधान त्या इथं मणिपूर मध्ये तीन महिने चार महिने झाले मणिपूर पेटून आहे दंगे होऊन राहिले हे त्याच्यावर नाही बोलून मी हे तिथं का नाही युक्रेन रशियाचं भांडण आहे त्याच्यावर वक्तव्य आ तिथं पहिलेच युद्ध चालू आहे त्याच्यावर स्टेटमेंट येते आभी इथं घराले भोगदार बोललाय आप आपल्या ते बुजवणं पहिले आ आपल्या ना घराच्या नाही बुजवा दुसऱ्याचं लिपाल चाललो अरे पहिले स्वतःच्या घरी पाय अन ए त्याच्यानंतर तर सोडाच त्याच्यानंतर त्यानं हत केली तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं एका बाईची नग्न दिंड काढली इंटरनेट बंद होतं म्हणून तो व्हिडिओ व्हायरल नाही झाला जसं इंटरनेट चालू झालं मणिपूरमध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला अरे हे लक्षात ठेवा जब, जब, जब शहर में आग लगती है तो अपना घर उस आग में कब खात हो नहीं चलेगा हे लक्षात ठेवा मणिपूर मधील लागलेली आग, आग महाराष्ट्रात आली म्हणलं आठ दंगे झाले मागच्या दोन वर्षात आठ दंगे आणि याच्यात सर्वसामान्य ओबीसी एस सी चे पोटे होते म्हणून या पुराण जागृत हो आपल्या हे आपलं सरकार नाही आहे आणि त्या मणिपूर जर तुम्हाला असं वाटत असल का आपल्या आया बहिणीची भिन्न निघणारा भारत भविष्यात पाहिजे असल तर त्याने मतदान करा नाही तर मग महाविकास आघाडीचे श्याम भाऊ बर्वे यांच्या चिन्हासमोर पंजा या समोरचं बटन दाबून यायला निवडून येणार कारण एक एक उमेदवार आपल्याला तिथं वाढवायचा आहे तेव्हा लोकशाही बैकट होईल या देशाचं संविधान वाचलं पाहिजे या देशाची लोकशाही वाचली पाहिजे या देशाच्या सुप्रीम कोर्ट सारख्या संस्था वाचल्या पाहिजे यात बेरोजगार कोट्याने रोजगार भेटला पाहिजे शेतकऱ्याच्या मालाने हमीभाव भेटला पाहिजे मी उमेदवारीत होतो लोकसभेच्या माय नाव होतो पवार साहेबांना जर माझ्या प्रवेश घेतला नसताना जबरदस्तीत मी फॉर्म भरला असता आणि फॉर्म भरला असता तर वर्धेची शीट पडत होती अडीच तीन लाख मतदान घेतलं असतं जास्त मन कमी नाही घेतलं असत पण मला असं वाटत होतं का आज देशावर वेळ आहे माझा देश वाचला पाहिजे पोट्याचं भवितव्य आहे कास्तकारा आत्महत्या करून राहिल्या मालाचे भाव नाही भेटून राहिले तर ह्या देश वाचला पाहिजे म्हणून मी माघार घेतली माघार घेतली नंतर माघार नाही घेणार येणारे बाबा आता वेळ आहे म्हणून घेतली म्हणून तुम्हाला सांगून राहिलो का आता देशावर वेळ आहे देशात परिवर्तन घडून आणायचं आहे आणि एवढे अहंकारी आहे एवढे माजून तर आहे का साले शेतकरी आंदोलन करून राहिले त्या पंजाबचे बॅरिगेट्स बॅरिगेट्स बॅरिगेट पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स नाही ह्या बॅरिकेट वर बॅरिकेट त्याच्यावर दुराच्या खांड्या रबराच्या गोळ्या छर्रे छरे एका कास्तकाराच्या पाठीत पुरे छर्रे गेले हा एक पोरगा इथं गोळी लागली तर मेला जवान पोरगा एकवीस वर्षाचा मग शेतकऱ्यानं आंदोलन केलं सातशे शेतकरी शहीद झाले जवान ठीक आहे सातशे शेतकरी मेले म्हणलं मागच्या आंदोलनात मी म्हणतो उपद्रक कायदे करा शेवटी तुम्हाला तीन कायदे माघार घ्या लागले का नाही घ्या लागले तीन कायदे मागे घेतले या मोदी सरकारनं बरं मागं तर घेतलेच घेतले ते सोडा तीन कायदे मागे घेतले या पट्ट्यानं आता तीन कायदे मागे घेतल्यावर पंजाबच्या कास्तकाराचा बदला कसा कराचा तर पंजाब एपीएनसी मधून गहू गहू विकत घेणं बंद केला म्हणून त्या कंट्रोलने नुसते तांदूळ येऊन राहिले कुठार खाऊ घालून राहिले साधले बंद केला आणि मग पंजाबले जाच होत याले मार सांगते छप्पन इंच शिना पंजाबले जाच होत तर उडान पुलावून फाट्यात पळत आला छप्पन इंची शिना कोटीची बुलेट प्रूफ गाडी आहे त्याच्यापाशी बंदुकीची गोळी नाही घुसत तरी फाटे तक पोंगेच काही म्हणून लोकांसोबत पंगे घेऊ नये बरं का नाही सोडलं टक्के ची एस टी आहे शिक्षणावर हा इकडे रामाच्या मंदिराचा आम्हाला राम लल्ला दाखवले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा करायची आहे पूजा आहे नवरा बायकोन करावं लागते ह्या एकटाच चालला समोर समोर अरे कोणती पूजा करायची नवरा बायको पाहिजे त्याले यजमान म्हणते यजमान भागवत सप्ता करत असेल तर यजमान बसवतो ना नवरा बायको अशी बायको टाकून नाही दिल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते कॅम्ब्रिज वरून लॉ ची डिग्री करून आल्या ते इंग्रज म्हणे त्याने हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा आज शाही जीवन जगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे का तुमची लाचारी नाही पत्करणार माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही तुमची लाचारी स्वीकारणार नाही मग प्रपंच चालवाचा होता बायको लेकर कोसाचे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली सिडनी हॅम कॉलेज मध्ये प्राध्यापकाची नोकरी केली याच्यासारखी बायको ओढ्यावर नाही टाकली व्यक्त केली तर धुऱ्यावर द्यायचं नाही तर करायचीच नाही म्हणून हे लक्षात ठेवा बरं थे सोडा व आय याच्या स्टोरेज स्टोरेज साल्याच्या अरे मायाबाप दांदू तांदू इकून आला ठीक आहे मायाबाप तुरीची दाय विकून आला का आता इजिप्तची गोष्ट असा इजिप्त वरून ओकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली का बारा हजाराचे तुरीचे रेट चार हजारावर आले चार हजारावर आल्यावर तूर खपली नाही तुरीची दाय तर तिने घुबडायनं खाल्ली भोगदार पालले आणि ते भोगदारवाली तुरीची दाय मग कंट्रोलने बत्तीस रुपये किलो निकली साल्यानं कंट्रोलने दाय पाहिली का तुरीची तुम्ही नाही पाहिली तवाच भेटली तुम्हाला आता बंद झाली आणि आता या बापून आमचा बाप एपीएमसी धान्य घेऊन गेला का माय सांगते का कट्टे कट्ट्यांदा दोन किती किलोचा कट्टा तीस किलोचा एचएमची तांदळाचे दोन कट्टे आणायला लावते माय माय बापाले आणि मग हे कट्टे आणल्यावर माई माई निया रंगाच्या ड्रामात भरून ठेवते निसपूस करून प्रत्येकाच्या घरची अवस्था आहे का नाही अशी प्रत्येकाच्या घरची आहे ह्या बापून तीस किलोचा कट्टा कोण घेते रे आपण घेतो आपण सर्वसामान्य आहे ह्या बापून तीस किलोच्या धान्याच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला इतकं बदमाश आहे एवढं अहंकारी आहे भयंकर अहंकार घुसला आहे याने वाटते का मीच या देशावर राज्य करीन तर मै पाया पडून सांगतो आणि शेवटले एक उदाहरण देतो मला पुन्हा दोन सभा एक हुडकेश्वरली आहे तिकडे एक मोह्याले आहे ठीक आहे तर माय म्हणणं एवढं आहे का कोणी एवढा अहंकारी राहू नये अहंकार बेकार आहे बरं चांगल्या चांगल्याले मातीत घालून गेला अति तिथं हिटलर होता हिटलर दुसऱ्या महायुद्धात त्याला वाटत होतं का जगावर माय राज्य असलं पाहिजे या जगावर राज्य असलं पाहिजे असं वाटत होतं त्याचा सोप्य होता इटलीचा मुसुलीनी दुसरं महायुद्ध खतम होत आलं वा पुरे जवान पोटे मरून गे गेले युरोपातले तुम्हाला सांगतो दोन अडीच लाख लोक इटलीच्या राजधानीत रोमच्या चौकात त्याच्या घरासमोर जमा झाले पाय मी का सांगून राहिलो दोन अडीच लाख लोक जमा झाले म्हणतो स्टोरी ऐकून घ्या लोक दरवाजा लावून होता अडीच लाख लोक दरवाजा तुटून पडले अक्का दसाऱ्यात दरवाजा तोलला गेले लोकांच्या घरात घुसले त्याने असा मारला जी असा मारला ज्या कडार पडन त्या कडार मारला जिकड पडन तिकडे मारला कपडे काढून नागोया करून मारला त्याच्या मारलं त्याच्या बायकोने नागोया करून मारलं बरं मेल्यावर बी मेल्यावर पाल्यावर मारलं आणि तेवढ्या नाही लोकांचं समाधान नाही झालं तर त्याले लेखाले दोरानं उलटा टांगला पन्नास साठ फूट आणि ते टीव्हीवर व्ही वर लाईव्ह आणि त्याचा सोबती हिटलर जर्मनीत बसून पाहून राहिला होते तारीख सांगतो युट्यूब वर गुगल वर सर्च करून घेता तारीख होती अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस किती तारीख पाहून राहिलो मी ऑन रेकॉर्ड बोलतो फुकट नाही सांगून राहिलो तारीख पाहून घेता अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसले मुस हिटलरचा सोबती मुसोलिनीले लोकांना नागोया करून मारला हे हिटलर पाहून राहिला होता हिटलरले काय वाटलं माहित आहे का लोक याच्या पेक्षा बेकार आपल्याले मारण एकोणतीस तारीख गेली तीस तारखेले हिटलरनं आत्महत्या केली किती तारखेले तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस माया देशातले लोक खूप चांगले आहे मी अजिबात म्हणत नाही का माया देशात असं काही झालं पाहिजे कारण माया देशातले लोक मोहब्बत की दुकान लगाने वाले आहेत म्हणून यायले सत्तेत असणाऱ्या सांगतो जास्त माजल्यासारखे करू नका लष्कर भी तुम्हारा है सरदार बी तुम्हारा है लष्कर है सरदार भी तुम्हारा है तुम छूट को सच लिख दो अखबार भी तुम्हारा है म्हणून आता सध्या या देशाने परिवर्तनाची गरज आहे अंधार फार झाला आता दिवा पाहिजे अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे पण तो जिजाऊचा शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजे त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे त्याच्या पेनाला ठीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची धार पाहिजे म्हणून मध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजाचं वाक्य खूप आवडते असं वाटते का ते मायावरच आहे का तुकाराम महाराज म्हणते पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा गुंडा म्हणजे काही मर्डर हाफ मर्डर करणारा नाही लोकांचे प्रश्न मांडणारा सडेतोड प्रश्न विचारणारा म्हणून हे लक्षात ठेवा आपल्याला येणाऱ्या परिवर्तन घडवायचं आहे आणि या परिवर्तनाच ठीक आहे रश्मीताईचा फॉर्म काटला हे लक्षात ठेवा तुम्ही काही किती बदमास असू शकते म्हणजे ज्या बाईचा फॉर्म जिल्हा परिषद मध्ये स्टँड होते आणि लोकसभेत खालीज होते किती आणि ते सर्टिफिकेट सर्टिफिकेट काय दुसरं का सर्टिफिकेट कॅन्सल केलं आणि बरं झालं का श्याम भाऊचा होता नाही तर उपाधुती म्हणून येणारी निवडणूक परिवर्तनाची आहे या देशात बदल घडवून आणायचा आहे आणि आपल्या गोरगरीब कष्टकरी कामगार बंदीवाला शेतकरी बेरोजगार युवक यांचं भवितव्य तुमच्याच हातात आहे मी सांगणार नाही आता कोणाचं बटन दाबाचं तुम्ही ठरव आहे मी चार आवाज देतो आवाज आरपार गेला पाहिजे बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारत माताची की। धन्यवाद आपल्या इथे संघटना आहेत काही साथी कराडे जी ते डब्लू भाऊंना समर्थन देणे इच्छितो त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर याव यानंतर अध्यक्ष राजेशजी यादव हे आभार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो रामटेक लोकसभाच्या निवडणुकीच्या प्रसंगी माननीय बल्लीजी बर्वे यांना विजय करण्यासाठी जे वक्ते इंडिया अलायन्सचे आले त्यांच्या मी मनापासून आभार मानतो आणि आलेले जनतेचा सुद्धा आभार मानतो आणि सभा समाप्त झाली घोषणा करतो धन्यवाद जय भीम वारे पंजा।, पंजा वारे पंजा, बारा पंजा। बारा की बातागी वारात की आपण वेळ होऊन गेला मला बोलायचं होतं पण मी बोलू शकलो ना नाही वेळ नव्हता मुळे परंतु माझे बंधुन्न आणि तुम्हाला समजते राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा